मित्रांनो, सोशल मीडियावर प्राण्यांच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सध्या अशाच एका अजगराने केलेल्या शिकारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अजगराने हरणीला पकडलं, मात्र हरिण कशी सुटली एकदा बघाच. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एका अजगराने एका हरणाला त्याच्या विळख्यात घट्ट पकडले आहे. हरिण स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते, तर अजगर त्याचा विळखा आणखी घट्ट करतो आहे. हरणाचा जीव जाणार तेवढ्यात कोणीतरी त्याच्या मदतीला येते. व्हिडिओमध्ये मदत करणारी व्यक्ती दिसत नाही, पण कोणीतरी झाडाची फांदी घेऊन अजगराला मारताना दिसत आहे. मदत करणारी व्यक्ती घाबरत घाबरत हरणाला सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. अखेर त्या व्यक्तीच्या प्रयत्नांना यश येते आणि अजगर आपल्या विळख्यातून हरणाला सोडून देतो. हरणाला सोडताच अजगर देखील तिथून निघून जातो. विळख्यातून सुटताच हरिण कसाबसा उभा राहत तिथून पळ काढतो. अंगावर काटा आणणारा हा प्रसंग पाहून लोक देखील थक्क झाले आहेत. हरणाच्या मदतीला जर ती व्यक्ती आली नसती तर हरणाने आपला जीव तिथेच गमावला असता. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.